नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर त्याच्यासाठी एक मोठ्या प्रमाणामध्ये अपडेट आलेला आहे. जर तुम्ही पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला एखादा मॅसेज आला आहे का चेक करा, कारण की शेतकऱ्यांना मॅसेज पाठवायला सुरुवात झालेली आहे. ज्यांचं आधारवरती नाव वेगळं असेल, बँक पासबुकवरती नाव वेगळं असेल किंवा सातबारावर जर नाव तुमचं वेगळं असेल तर त्यांच्यासाठीचे तुमचे फॉर्म रिव्हर्टमध्ये पाठवले जाईल. ते कसं पाहायचं? मॅसेज आला असेल तर ठीक आहे, नसेल तरी तुम्ही जिथं विमा भरलेला असेल तुमच्यावर त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या रिव्हर्टमध्ये माझा फॉर्म आला आहे का असं चेक करायला हवा. आणि CSC धारक तुम्ही जर असाल तर CSC धारकाने आपण दररोज कमीत कमी सायंकाळी तरी आपल्या जे काही CSC ID open करून आपण त्याच्यामध्ये PMFBY portal open करून त्याच्यामध्ये रिव्हर्टमध्ये आपले फॉर्म कुणाचे आलेले आहेत का, ज्या शेतकऱ्यांचे आले असतील त्यांचे मोबाईल नंबर तिथं फॉर्ममध्ये असतात, त्या मोबाईलवरती त्यांना फोन करून त्यांच्याकडनं जे कागदपत्र कमी असतील ते कलेक्ट करून घ्यायचे आहे. कोणत्या पद्धतीचा मॅसेज आलेला असतो तुम्हाला ते आपण पुढची पाहणारच आहोत, स्क्रीनवर सगळं दाखवलं जाणार आहे. तर आपण चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आहे तुमचं जे काही PM किसानचं तुम्ही जिथून विमा भरलेले असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्याकडनं त्यांचे लॉग इन वगैरे करून घेतल्यानंतर त्यांनी जे काही असेल ॲप्लिकेशन आपलं ह्या ॲप्लिकेशनमध्ये जावा. CSC ID open झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली CSC IDमधून डायरेक्टली सर्च ऑप्शनमध्ये PMFBY तिथून सर्च करू शकता किंवा डायरेक्टली इथं गुगलवर pmfby.gov.in असं टाकून तुम्ही डायरेक्टली तुमचे CSC ID टाकून लॉग इन करू शकता. CSC कसं लॉग इन करायचं तुम्हाला ते माहितीच आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. ॲप्लिकेशनमध्ये इथं तुम्ही जे काही भरलेले ॲप्लिकेशन आहेत त्याच्यामध्ये स्कीम तुम्हाला निवडायची आहे. त्याच्यामध्ये इथं निवडताना महाराष्ट्र घ्यायचे आणि इथं स्कीमच्या ऐवजी इथं पाहू शकता महाराष्ट्र 2025, इथं पण 25 आहे. खरीप वगैरे हे आहेत, खाली घ्यायचं नाही. वेदर बेस्ड आहे म्हणजे फळपीक विमा आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना एक नंबरचा जे काही ऑप्शन आहे ते घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. हे स्कीम आली जाईल. त्यानंतर मग इथं ॲप्लिकेशन डाउनलोड ही आहे. ॲप्लिकेशनमध्ये इथं अनपेड ॲप्लिकेशनमध्ये आपल्याकडे काही आहे का? नाही, झिरो आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला परत आपलं जे ॲप्लिकेशनवरती जायचं, पेड ॲप्लिकेशनवरती जायचं. तुमचे पेड ॲप्लिकेशन एवढे आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर टोटल फॉर्म जर पाहिलं तर इथं गेल्या वर्षी फॉर्म येत नव्हता टोटल, इथं टोटल फॉर्म आलेला आहे आणि टोटल पेड अमाऊंट इथं आलेला आहे. इथं सगळ्याला सगळे तुमचे फॉर्म आहेत. त्यानंतर अप्लाय फॉर ॲडॉनची गरज नाही. अप्रुव्हल फॉर्म तुमचे जेवढे भरले त्यापैकी कोणते अप्रुव्हल झालेत का? नाही झाले, 0 0 आहे. त्यानंतर परत यायचं आहे, जे काही इथं रिव्हर्ट ॲप्लिकेशन आहे, रिव्हर्ट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता की तुम्हाला तुमचे रिव्हर्टमध्ये आलेले फॉर्म इथं दाखवत आहेत आणि हे रिव्हर्ट आलेले फॉर्म तुम्ही इथं असं कनेक्ट करून घ्या. त्याच्यामध्ये जे काही असेल तर एका शेतकऱ्याचे 3 पिकं लावलेले असेल तर 3 वेळेस नाव त्यांचं दाखवल. त्यानंतर मग त्यांचं जे काही 2 पिकं असतील 2 हे वेळेसचं नाव हे दाखवल, परंतु आता इथं रिझन इथं दाखवलं जात नाही, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं अटॅच डॉक्युमेंटवर असं क्लिक करायचं आहे. अटॅच डॉक्युमेंटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं कुठलंच काही दिसणार नाही आहे.
इथं रिझन इथं पहिले दाखवत होतं की तुमचा फॉर्म कशामुळं रिव्हर्ट आलेला आहे, परंतु इथं दाखवत नाही आहे. तर ज्यांचा फॉर्म आहे त्या कस्टमरला फोन लावा, जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती त्यांना एक मॅसेज गेलेला आहे. मॅसेज काय गेलेला आहे त्या पद्धतीनं डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे आहेत आपल्याला. परंतु त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, डॉक्युमेंट जे आहे तर सर्रास जर सातबारावर नाव वेगळं असेल आणि आधार कार्डवर किंवा बँक पासबुकवर नाव जर त्यांचं वेगळं असेल तर त्यांना दोन्ही नावाचा जो काय असेल तर नाव बरोबर नाही असा मॅसेज त्यांना गेला जाईल. काय मॅसेज आहे ते आपण स्क्रीनवर पाहू शकताय. अशा नमस्कार, त्यांचं नाव आहे जी जमिनीचे कागदपत्र किंवा बँक तपशीलमध्ये त्रुटी असल्यामुळे आपला पीक विमा अर्ज क्रमांक दाखवला जाईल. आपले सरकार सेवा केंद्राला परत करण्यात आला आहे. कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य कागदपत्रे लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत सादर करावी, म्हणजे आपल्या पॉलिसीबाबत उचित कार्यवाही करणे शक्य होईल. धन्यवाद, PMFBY असा मॅसेज आलेला आहे. तो लवकरात लवकर आला असेल तर तुमचे कागदपत्र जिथे विमा भरला तिथे जावा, कागदपत्र द्या, त्यानंतर मग तुम्हाला इथं कागदपत्र अपलोड करून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीचं प्रत्येकाने आपापली पॉलिसीचे चेक करा. त्रुटीमध्ये आला असेल तर लवकरात लवकर आपण जिथं फॉर्म भरला तिथं रिव्हर्टमध्ये फॉर्म येतात. त्या ठिकाणी जर तुम्ही CSC धारक जरी असाल तर तुम्ही चेक करत राहा, कारण की कोण्याही शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नको, कारण की त्यांनी पीक विमा भरत असताना पैसे भरलेले असतात, त्यांच्यासाठी पीक विमा येणं हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि जर एखाद्याचा रिजेक्ट फॉर्म झाला असेल तर इथं दाखवलं जातं आणि रिजेक्टचे पैसे हे डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यावरती जे अकाउंट नंबर दिलेला आहे त्या खात्यावरती काही दिवसांना ऑटोमॅटिकली जमा होत असतात. त्याच्यामुळे काही घाबरून जायची गरज नाही आहे. फक्त तुम्ही सद्यस्थितीला रिव्हर्टमध्ये फॉर्म आलेत का, तुमच्या लॉग इनला जा आणि रिव्हर्टमधले फॉर्म चेक करून त्या शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना बोलून त्यांचे कागदपत्र वगैरे लवकरात लवकर सबमिट करून घ्या. आता तपासणी सुरू झालेली आहे, म्हणजे ज्यांचे फॉर्म जे काही त्रुटीमध्ये असतील ते रिटर्न येणारच आहेत. जर तुमच्या नावामध्ये जर बदल असेल तर तुम्ही 100 रुपयाच्या बॉन्डवरती दुरुस्ती किंवा दोन्ही नावाची एकच व्यक्ती आहे असा सुद्धा बॉन्ड करून तुम्ही सुद्धा ते कागदपत्र अपलोड करू शकता. अन्यथा तुमच्या कागदपत्रामध्ये दुरुस्ती करून सुद्धा ते कागदपत्र तुम्ही परत अपलोड करू शकता. तर अशा पद्धतीने जे काही तुम्हाला जर मेसेज आला असेल तर नक्की जावा आणि तुम्ही गेल्याच्या नंतरच तुमचा फॉर्म पुढे पाठवला जातो, अन्यथा तुमचा विमा इथंच फॉर्म पेंडिंगमध्येच राहतो, फॉर्म रिव्हर्टमध्येच आला असतो. जेव्हा रिव्हर्टमधून तुम्ही फॉर्म सबमिट कराल तेव्हाच तुमचा फॉर्म विमा कंपनीकडे परत पाठवला जातो, अन्यथा पाठवला जात नाही. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच अपडेट नवीन नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.